देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिन्ही सैन्य दलाच्या जवानांनी ऑपरेशन सिंदूर मोहीम फत्ते करून पाकिस्तानातील अतिरेक्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केले. या घटनेचा बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. त्याचबरोबर पाकिस्तानी सैनिकांनी केलेल्या गोळीबारात जे 15 निष्पाप नागरिक मारले गेले त्या नागरिकांनाही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पहलगाम हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनतेला शब्द दिला होता की यातील एकालाही माफ केले जाणार नाही. त्या पद्धतीने तिन्ही सैन्य दलाच्या मदतीने अतिरेकी प्रशिक्षण देणारे 9 केंद्र उद्ध्वस्त करण्यात आले. या घटनेचा बेलापूर ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तानी सैनिकांनी देशातील निष्पाप नागरिकांवर व लहान मुलांवर गोळीबार केला. त्यात 15 नागरिक मरण पावले व एक जवान शहीद झाला. त्यांनाही बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी विष्णुपंत डावरे, हाजी इस्माईल शेख, प्रफुल्ल डावरे, संजय भोंडगे, विलास मेहत्रे, रवींद्र खटोड, प्रशांत लड्डा, गोपी दाणी आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सुवालाल लुक्कड, शांतीलाल हिरण, बाळासाहेब दानी, अशोक प्रधान, सतीश सोनवणे, रत्नेश गुलदगड, डॉक्टर रवींद्र गंगवाल, भास्कर बंगाळ, बाबूलाल पठाण, राजेंद्र राशीनकर, विजय कटारिया, रामनाथ शिंदे, प्रवीण बाठिया, औदुंबर राऊत, मधुकर अवचिते, ज्ञानेश्वर कुलथे, इस्माईल आतार, दिलीप दायमा, संजय शिंदे, सतीश सोनवणे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवदास देसाई यांनी केले, तर विष्णुपंत डावरे यांनी आभार मानले.
काही दिवसापूर्वी पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केला त्याला उत्तर म्हणून आपल्या देशाने, आपल्या सैनिकांनी माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानामध्ये जे दहशतवादी पोहोचले होते असे अड्डे उद्ध्वस्त केले. वर हा हल्ला करताना याला जे नाव दिलं गेलं ऑपरेशन सिंदूर म्हणून, म्हणजे जे म्हणतात ना एक चुटकी सिंदूर काय किंमत तुम क्या जानोगे, त्या एक चुटकी सिंदूरची किंमत पूर्ण पाकिस्तानला पण कळली. अशा पद्धतीने देशाच्या कणखर नेतृत्वाने निर्णय घेऊन त्याबद्दल त्यांचे सर्व बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने आभार. तसेच आपली जी भारतीय सेना आहे तिन्ही दल, त्या तिन्ही दलाचे पण खूप खूप असे अभिनंदन. आणि जसजसं देशावर संकट येईल तसं मिलिटरी आहेत, पण आमच्या पूर्ण भारतातले सर्व राजकीय पक्षापासून सर्वच लोक एकत्र येऊन सगळे साथ देणार आहे या गोष्टीने पण सिद्ध झालं. त्यामुळे त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
सर्व देश, आपल्या देशाचे पंतप्रधान आणि सर्व पक्षीय नेत्यांचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि आपल्या देशाचे ज्या महिलांनी इतका मोठा हा पराक्रम करून दाखवला, त्यांचं पण या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
झालेले आहे. या झालेल्या प्रतिहल्ल्या झालेल्या उत्तरादाखल केलेला प्रतिहल्ला हा सर्व भारतीयांची मान जगात उंचवलेली आहे आणि याचा आम्हा समस्त नागरिकांना सार्थ अभिमान आहे. जय हिंद.
जीतेगा भारत, जीतेंगी भारत, जीतेगा भारत, जीतेंगी भारत. आज आपला जो शत्रू आहे पाकिस्तान, याने या ठिकाणी भारताला आपल्या तिन्ही दलातील नौजवानांनी केलेलं आहे. प्रथमतः त्या नौदलाच्या जवानांना माझा सलाम आहे. 133 कोटी जनतेच्या बळावर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाकिस्तानला धूळ चारण्याचे काम हे करत आहे आणि हे करत असताना आपल्या तमाम 135 कोटी भारतीयांनी नरेंद्र मोदींना जो पाठिंबा दिला म्हणूनच शक्य झाले आहे. यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे तिन्ही दलाचे कमांडर आणि संपूर्ण भारतीय जनतेचं या ठिकाणी आभार मानतो आणि नौदलाच्या या शूरवीरांना मी सलाम करतो. जय हिंद, जय भारत.
आपले पहलगाम हत्याकांडामध्ये जवळपास 26 नागरिक, निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्या घटनेच्या प्रत्युत्तर म्हणून भारतीय सेनेने नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली जे ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
सर्वजण आपल्या सैन्याने जे पराक्रम केलं त्याचं अभिनंदन करण्यासाठी आपण सर्वजण जमलो आहोत. प्रथमतः मी सैन्याचं अभिनंदन करतो आणि त्यांना हे करण्यास, युद्धात म्हणजे हल्ला करण्यास ज्या नरेंद्र मोदी सरकारने त्यांना सर्व गोष्टी पुरवल्या, त्यांचं देखील अभिनंदन करतो. पुलवामा हल्ल्यात आपले जे जवान जे झाले, आपले जे नागरिक.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देवदास देसाई, बेलापूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.